दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
संगमनेर शहरातील जुने तांबे हॉस्पिटल ते संगमनेर शहर पोलीस ठाण्यापर्यंत असलेला संगमनेर नगर परिषद हद्दीतील रस्ता अक्षरशः चिखलमय झाला होता. C News Marathi नं या रस्त्याची अवस्था संगमनेर शहरवासियांच्या समोर मांडताच नगर परिषद प्रशासन खडबडून जागं झालं. विद्यार्थ्यांसह तालुकाभरातून आलेल्या नागरिकांना याच रस्त्यावरून ये जा करावी लागत होती. याचं वास्तव चित्र समोर येताच या ठिकाणी नगर परिषद प्रशासनानं तात्काळ रस्ता बनवण्यासाठी लागणारी खडी आणून टाकली आहे. या रस्त्यातील चिखल आणि खड्डे तुडवत नागरिकांना तहसील कार्यालयापर्यंत पोहोचावं लागायचं. गेली तीन वर्षांपासून संगमनेर नगर परिषदेनं हा रस्ता खोदून ठेवला होता. ऐन पावसाळ्यामध्ये हा रस्ता चिखलमय झाला. तर C News Marathi नं या रस्त्याची दयनीय अवस्था दाखवताच रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. यावेळी सी न्यूज मराठीचे आभार सामाजिक कार्यकर्ते स्वप्नील बाहेती यांनी मानले.
धन्यवाद. सी न्यूज यांनी जी बातमी आमच्या आग्रहाखातर प्रसारित केली त्याला नगरपालिकेचे श्री वाघसाहेब यांनी सुद्धा उत्तम असा प्रतिसाद देत खडी आज आणून टाकलेली आहे व लवकरात लवकर या रस्त्याचं डांबरीकरण हे होणार आहे असं लक्षात आलं. तरी नगरपालिकेच्या प्रशासनाचे श्री वाघसाहेब यांना विनंती आहे का खडी ही लवकरात लवकर दाबून हा रस्ता सुंदररित्या व्यवस्थितरित्या करून नागरिकांना आपण जी सुखसुविधा पुरवणार आहोत त्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो व सी न्यूजनी हा जो पाठपुरवठा आमच्या मार्फत जो केला त्याबद्दलही श्री श्री न्यूजचे श्री कडू कडू पाटील यांचे सुद्धा आभार. धन्यवाद.
आता लवकरात लवकर हा रस्ता पूर्ण व्हावा अशी अपेक्षा या भागातील नागरिकांनी व्यक्त केली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.